गुन्हेगारास शिक्षा जाहीर होऊनही 3 वर्ष फरार राहिल्यानंतर अखेर पोलिसांच्या जाळ्यात. आपला आवाज विशेष बातमी. चंदन झाड चोरी प्रकरणी दोषी आरोपी 3 वर्ष फरार राहून अखेर अटकेत, पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. माण तालुक्यातील राणंद जगदाळे वस्ती येथील शेतकऱ्याच्या चंदन झाड चोरी प्रकरणी न्यायालयानं शिक्षा सुनावल्यानंतरही तब्बल 3 वर्ष 1 महिना 28 दिवस फरार असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला. फिर्यादी शद लक्ष्मण चव्हाण, वयवर्ष 42, राहणार जगदाळे वस्ती, राणंद, तालुका माण यांनी दिनांक 21 डिसेंबर 2020 रोजी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या शेतातील बांधावर असलेलं चंदनाचं झाड चोरीच्या उद्देशानं आरोपी सूर्यकांत संपत खरात, राहणार खरात वस्ती, दहिवडी यानं संमतीशिवाय लबाडीनं कापले होते. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणाचा तपास पोलीस नाईक मल्हारी हंगे यांनी करून प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी दहिवडी न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. न्यायालयानं आरोपीला 1 महिना सश्रम कारावास व 500 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. मात्र शिक्षा झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. आरोपीला पकडण्यात यश. या फरार आरोपीचा शोध सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व पोलीस हवालदार विशाल वाघमारे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू ठेवला होता. अखेर त्यांच्या चिकाटीच्या तपासामुळे आरोपीला अटक करून न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हा कारागृह सातारा इथं दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचे कौतुकास्पद कार्य. तपासी अधिकाऱ्यांचा दहिवडी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण पथकानं एक दीर्घकालीन फरारी आरोपीला अटक करून न्यायप्रक्रियेसाठी हजर करून उल्लेखनीय कार्य केलं आहे. आपला आवाज न्यूज टीम, दहिवडी.